नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मनोज भाया सावळे. मित्रांनो, हा वरला व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे बीड जिल्ह्यामध्ये बीड शहरापाशी जवळपास आताच काही वेळापूर्वी काळ्या धावत्या स्कॉर्पिओचं भीषण अपघात झाला आहे. अपघातामध्ये एक जण जखमी तर एक जण जागी ठार झाला आहे. जी जागी ठार झाला आहे ती आपल्या तिरंगा हॉटेल याचे मालक समीर सय्यद हे होते. यांनी जागीच ठार झाले आहेत. पण मला एवढं म्हणायचं मित्रांनो, जर तुम्ही गाडी चालवत असलो तर तुम्ही गाडी सावकाश चालवा, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत, तर पाऊस भरपूर झाला आहे. ही गाडी पाण्यातून आली आणि स्लिप झाली. 3 ते 4 वेळेस पलटी होऊन गाडी एका आयशरला जाऊन धडकली आणि धडकून ती गाडी साईडला जाऊन पडली. म्हणून हॉटेल तिरंगा मालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. पण घटना पोलीस प्रशासनाला कळताच घटनास्थळी येऊन त्यांनी तात्काळ बीडच्या शासकीय वैद्यकीय ह्या रुग्णालयामध्ये दाखल केले आहेत. आता मला एवढंच म्हणायचे की आता पावसाळ्यामध्ये पूर्णीकडे रस्ते बंद आहेत, तरी तुम्ही गाडी जर चालवत असलो तर सावकाश गाडी चालवा. क्षणाची घाई जीव घेई जाई असा प्रकार होऊ शकतंय. म्हणून मित्रांनो, सावकाश गाडी चालवा, सुरक्षित राहा, एवढी आमची विनंती आहे. जय हिंद, जय भारत.